बेलाटी येथील बाळूमामा मंदिर परिसरात पंचवीस ते एकतीस मार्च दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील-बेलाटीकर यांनी दिली.
मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी अभिषेक तसंच सकाळी अकरा ते पाच या वेळेत भजन कीर्तन महाप्रसाद. बुधवार सव्वीस मार्च रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत प्रति आदमापूर प्रमाणेच उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील बाळूमामा मंदिर परिसरात भंडारा उत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. याच दिवशी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, पाणपोईचं उद्घाटन होणार आहे. गुरुवार सत्तावीस मार्च रोजी सकाळी अकरा ते सहा या वेळेत भजन कीर्तन, भारूड, धनगरी ओव्यांचा कार्यक्रम. सायंकाळी सहा वाजता स्वामी समर्थ महाराजांची साप्ताहिक आरती होणार आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत श्याम महाराज भोसले कवठे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार एकोणतीस मार्च रोजी सकाळी अकरा ते सहा या वेळेत अमावस्येनिमित्त बाळूमामा पालखी, भजन कीर्तन, धनगरी ओव्यांचा कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक तीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता बाळूमामा मंगल कार्यालयाचं उद्घाटन, सद्गुरू संत बाळ आणि माता सत्यव्वा यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, संत बाळूमामा मेंढी तळाचं भूमिपूजन, संत बाळ भक्त निवासाचं लोकार्पण सोहळा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास पालकमंत्री जयकुमार गोरे, मंत्री दत्ता भरणे, खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, गोपीचंद पडळकर, बाबासाहेब देशमुख, समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, उत्तमराव जानकर, नारायण पाटील, माजी आमदार रामहरी रुपनर, दिलीप माने, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, गणेश वानकर, लक्ष्मण हाके, माजी जिल्हाधिकारी प्रवीणसिंह परदेशी, ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहेत. सोमवारी सकाळी दहा ते बारा या वेळेत घटे मनगोळी महाराज यांच्या काल्याचं कीर्तन होणार आहे. भाविकांसाठी दररोज बाळूमामा अन्नछत्र इथं महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आवाहन पाटील बेलाटीकर यांनी केलं आहे.
आमचा जो सप्ताह आहे, सात दिवसामध्ये जे कार्यक्रम होणार आहे, संत बाळूमामा यांच्या नावावर या ठिकाणी मंगल कार्यालय त्या ठिकाणी काढलेलं आहे. जे गरजू ज्यांचे लग्न होणार असतील, आता बघता बाहेर फार हॉलला सभामंडपाला फार पैसे मोजावे लागतात, कमी ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही एक सेवाभावी संस्था म्हणून त्या ठिकाणी कमी पैशामध्ये लग्न कार्यालयाचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. बाळूमामाच्या पत्नी सत्यवा देवी त्यांची एक मूर्ती स्थापना आपल्या राम शिंदे साहेब यांच्या हातून त्या मूर्ती स्थापना होणार आहे. बाळूमामाच्या नावावर अलीकडच्या काळामध्ये काय लोक मेंढपाल आणून द्यायला, मेंढी पालन हे स्थळ त्या ठिकाणी त्याचं देखील उद्घाटन होणार आहे. बाळूमामाच्या नावावर एक ऑफिस त्या ठिकाणी काढलं जाणार आहे, ते ट्रस्ट स्थापना केली आहे, त्याचं देखील उद्घाटन करणार आहे.